Akashwani Solapur. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. एक देश एक निवडणूक संदर्भातील विधेयके लोकसभेत सादर. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून 2025मध्ये घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षांचे अंदाजित वेळापत्रक जाहीर. सोलापूरचा पाणी प्रश्न विधानसभेत उपस्थित. आणि सोलापुरात सुरू असलेल्या अंध मुलींच्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेत पश्चिम महाराष्ट्राची विदर्भावर मात. आता घडामोडी विस्तारानं. एक देश एक निवडणूक या संदर्भातली दोन विधेयके काल लोकसभेत मांडण्यात आली. केंद्रीय कायदामंत्री अर्जुनराम मेघवाल विधेयक मांडत असताना विरोधकांनी विधेयक मांडण्यासाठी मतदानाची मागणी केली. त्यावर 269 सदस्यांनी विधेयक मांडण्याच्या बाजूनं कौल दिला, तर 198 सदस्यांनी विधेयक मांडण्यास विरोध केला. त्यात काँग्रेस, समाजवादी पार्टी, द्रमुक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इतर विरोधी खासदारांचा समावेश होता. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 2025मध्ये घेण्यात येणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षांचे अंदाजित वेळापत्रक आयोगाच्या www.government.in या संकेतस्थळावर जाहीर करण्यात आलं आहे, अशी माहिती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अवर सचिव ओतारी यांनी दिली आहे. या अंदाजित वेळापत्रकात काही बदल होऊ शकतो. काही बदल झाल्यास त्याबाबतची माहिती आयोगाच्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल. उमेदवारांनी आयोगाच्या संकेतस्थळाला भेट देण्याचं आवाहनही ओतारी यांनी केलं आहे. नागपूर इथं सुरू असलेल्या राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न मांडला. या कामी महापालिका प्रशासन कमी पडत असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच दुहेरी जलवाहिनीचे 4 किलोमीटरचे काम अपूर्ण आहे, त्यातील अडथळे राज्य सरकारनं दूर करावेत अशी मागणीही त्यांनी केली. तसेच जलशुद्धीकरण केंद्रासाठी महापालिकेनं अद्याप जागाच घेतली नसल्याचंही त्यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिलं. विधान परिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक उद्या दिनांक 19 डिसेंबर रोजी होणार असल्याची घोषणा काल सभागृहात करण्यात आली. यासाठी आज म्हणजे 18 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरता येणार आहेत.
महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सोलापूर आणि शेठ लोणकरणजी जगन्नाथजी चंडक ट्रस्ट यांच्यातर्फे आयोजित लोणकरणजी चंडक स्मृती व्याख्यानमालेस कालपासून सुरुवात झाली. काल पहिल्या दिवशी डॉक्टर पूजा देखणे यांचं संजीवनी मानसिक आरोग्याची या विषयावर व्याख्यान झालं. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, समाजहिताचे कार्य करत स्वतः अखंड आनंदी जीवन जगणं हीच मानसिक आरोग्याची संजीवनी आहे. ॲम्पी थिएटरमध्ये ही व्याख्यानमाला सायंकाळी 6 वाजता होत आहे. भारताचा क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यानं काल दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेला भेट दिली. यावेळी त्यानं विद्यार्थ्यांसमवेत पोषण आहारही घेतला. The age picture कंपनीनं आरामकी आणि एन्व्हायरोफिट कंपनीच्या कामासाठी एन्व्हायरोफिट क्रिकेट या नावानं शाळेचं चित्रीकरण सुरू केलं आहे. यासाठी प्रथमच वडापूर शाळेचा समावेश केला आहे. त्यामुळे काल रहाणेसह चित्रपट निर्माता, दिग्दर्शक शाळेत आले होते. मुख्याध्यापक प्रमोद कस्तुरे यांनी सर्वांचं स्वागत केलं. या चित्रीकरणातून 7 मिनिटांची फिल्म केली जाणार आहे. बांधकाम क्षेत्रातील क्रेडाई या संस्थेच्या सोलापूर शाखेतर्फे सोलापुरातील नार्थकोट प्रशालेच्या मैदानावर 20 ते 23 डिसेंबर या कालावधीत प्रॉपर्टी 2024 हे बांधकामाशी संबंधित प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. या प्रदर्शनात प्लॉट्स, फ्लॅट्स विकासक, row houses, building material suppliers, वित्तीय संस्था सहभागी होत आहेत. 20 डिसेंबरला सकाळी 10:30 वाजता महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते याचं उद्घाटन होईल, अशी माहिती सोलापूर क्रेडाईचे अध्यक्ष अभय सुराणा यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. सोलापूर महापालिका प्रशासन 20 डिसेंबरपासून प्लॅस्टिकमुक्त सोलापूर ही मोहीम हाती घेत आहे. प्लॅस्टिक कॅरीबॅग, थर्माकोल देणारे आणि घेणारे यांच्यावर 5,000 रुपये दंडाची कारवाई केली जाणार आहे. तसेच सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, असा इशारा अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिला आहे. याशिवाय वारंवार सांगूनही प्लॅस्टिक विक्री करणाऱ्यावर गुन्हे दाखल केले जातील, असेही पवार यांनी सांगितलं. महापालिकेनं सध्या स्वच्छता मोहीम राबविली आहे. त्या संदर्भात रवी पवार यांची विशेष मुलाखत आज सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी सोलापूर आकाशवाणी केंद्रावरून प्रसारित होणार आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
कोट्यवधी भारतवासियांच्या घराघरात पोचलेली, मनामनात रुजलेली सकारात्मक विचारांच्या लक्ष लक्ष दिव्यांनी तुमचं आमचं जीवन उजळून टाकणारी नादाचा श्वास आणि तेजाचा ध्यास घेऊन जगणारी आणि जगवणारी
आकाशवाणी. आकाशवाणी. आकाशवाणी.
तेजोमय नाद है.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर जिल्ह्याचा सशस्त्र सेना ध्वजनिधी संकलनाचा प्रारंभ उद्या 19 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. यावेळी ध्वजदिन 2023 निधी संकलन उत्कृष्ट निधी संकलन केलेल्या कार्यालयांना पारितोषिके वितरण करण्यात येणार आहेत. यावेळी जिल्ह्याचे विविध अधिकारी उपस्थित राहतील. फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन ऑफ इंडियाच्या हिरक महोत्सवी समारंभात सोलापूरचे डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांना जीवन गौरव पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. मुंबई येथील बॉम्बे हॉस्पिटलच्या प्रांगणात हा समारंभ नुकताच पार पडला. गेल्या 35 वर्षापासून डॉक्टर येळेगावकर या संस्थेच्या जडणघडणीत योगदान देत आहेत. पुण्यातील महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळावा झाला. या मेळाव्यात सोलापूर ग्रामीण पोलीस दलातील टेरी आणि जिमी या श्वानांनी बॉम्ब शोधणे आणि माग काढणे या प्रकरणात बाजी मारली. दोन्ही श्वानांनी पहिला क्रमांक मिळविला. त्यामुळे सोलापूर ग्रामीण पोलिसांची मान उंचावली आहे. ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या गड्डा यात्रेच्या अनुषंगानं पंचकट्टा इथं यात्रेच्या कार्यालयाचं उद्घाटन सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं. यावेळी कार्यालयीन संचालक प्रकाश बिराजदार, वेदमूर्ती डॉक्टर शिवयोगी शास्त्री हिरेमठ स्वामी यांच्यासह पंच कमिटी सदस्य उपस्थित होते. मध्य रेल्वेच्या मैदानावर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त अंध मुलींच्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धा होत आहेत. या स्पर्धेत पश्चिम महाराष्ट्र संघानं विदर्भ संघाचा पराभव केला. लुई ब्रेल अंध विकास बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या स्पर्धेच्या पहिल्या सामन्यात पश्चिम महाराष्ट्र संघानं विदर्भ संघावर 81 धावांनी मात केली. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. सोलापूर जिल्ह्यातील महावितरणच्या कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात आज सकाळी 10 ते 1 या वेळेत ग्राहक तक्रार निवारण दिन होत आहे. मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील अंतरवली सराटी इथं 25 जानेवारीपासून पुन्हा उपोषण करणार आहेत. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूची न्यायालयीन चौकशी करण्यासाठी भीमशक्ती संघटनेतर्फे काल सोलापुरात निदर्शने करण्यात आली. आता तापमान. सोलापूर शहराचं मंगळवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 32.3 दशांश, किमान तापमान 12.9 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. एक देश एक निवडणूक संदर्भातील विधेयके लोकसभेत सादर. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून 2025मध्ये घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षांचं अंदाजित वेळापत्रक जाहीर. सोलापूरचा पाणी प्रश्न विधानसभेत उपस्थित आणि सोलापुरात सुरू असलेल्या अंध मुलींच्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेत पश्चिम महाराष्ट्राची विदर्भावर मात. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.